Change love one. Change One love.
व्यवस्थित करा. थांब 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 थांब. चल मार चल मार बघू चल. ऐकू राईट बॉल. कॉलवर लक्ष दे. चल हा, खेळ तू. मस्त चल मस्त.
आम्ही झोपान बिपान काय नाही. अरे सध्या जेवणाची हालत बाबा. हो, तुला पण माहित आहे माका.
चला चला.
आला होता.
चल चल बाहेर उभे.
ठीक आहे.
जे वन हँडचं चांगल्या प्रकारे प्रात्यक्षिक दाखवलं आणि पॉइंट मिळाला तिथे, त्याबद्दल पप्पू घाडी यांच्याकडून शंभर रुपयाचं रोख बक्षीस आलेलं आहे. जिंकल्यानंतर दोन्ही तुल्यबळ संघ, दोन्ही संघामध्ये पाय लागताना खेळाडूंना समजत नाही, लक्षात घ्या. पंचांचा वरून लक्ष बरोबर असतो, तेव्हा अपील करू नये कृपया.
चला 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 चल खेळ खेळ. मस्त मस्त चल बाहेर.
वन हँडचं चांगलं प्रात्यक्षिक या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि सर्व्हिस चेंज होते. सर्व्हिस टच फक्त झाली तर निलेश केट नाही तो. हॅलो
चल एकदा उडव, चल उघड ठेव बॉल.
हॅलो,
बॉल राईटला सुरुवात घे एकदा टाक.
चांगली सर्व्हिस, सर्व्हिसवर या ठिकाणी पॉइंट मिळतोय आणि दोन्ही संघाचे इक्वल पॉइंट, सेवन ऑल, सात सात असा गुण फरक.
निलेश गावकर यांचा चांगला बॉल बाहेर जातोय.
चल बाहेर बाहेर.
मनोज पुजारी यांच्याकडून करताना निलेश गावकर चांगली सर्व्हिस. शैलेश यांच्याकडून चांगला रिटर्न. पाहूया बॉल ग्राउंड मध्ये मैदानात आणि पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज सेवन ऑल.
नाही नाही, एवढं उंच उंच लढवू नको हा. अच्छा, पुढे जाऊन येत.
सात सात असा गुणफलक.
चल. हा.
हा मात्र थोडा अंडर चुकतोय शैलेश यांचा आणि पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज होते सेवन ऑल. आता मात्र सर्व्हिस बदल बदल चांगली सर्व्हिस परंतु बॉल बाहेर आणि सर्व्हिस चेंज होते पुन्हा एकदा सेवन ऑल. निलेश यांचा चांगला रिटर्न वन हँड मला वाटतं अंडर चुकते आणि पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज सेवन ऑल. पुन्हा एकदा निलेश गावकर सर्व्हिस करताना चांगली सर्व्हिस, तेवढा चांगला रिटर्न पाहूया आणि बॉल बाहेर.
बाहेर चल.
एट सेवन एक बॉल ग्राउंड चेंज.
परत परत होऊ देत, परत होऊ देत.
अर्थात पुढचा संघ जय शिवराय स्पोर्ट, स्वरा समर्थ स्पोर्ट. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. आपला संघ या ठिकाणी उपस्थित ठेवायचा आहे. हा सामना संपल्यानंतर त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. निलेश सर्व्हिस करताना मनोज यांच्याकडून चांगला रिटर्न, उंच काढलेला अंडर आणि वर्धेकर यांचा चांगलं वन यांचं प्रात्यक्षिक बॉल मैदानात आणि सर्व्हिस चेंज सेवन एट.
हा, बाहेर चल.
चांगली सर्व्हिस, वन यांचं चांगलं प्रात्यक्षिक आणि चांगली जज म्हणावी लागेल. बॉल बाहेर.
शाबास
एट सेवन बरोबर ना? एट सेवन. शैलेश सुर्वे यांचं एकाकी झुंज, त्यांना हवी तशी साथ बाकी खेळाडूंकडून मिळत नाही. चांगला शूट परंतु बॉल फॉल.
शाबास.
पॉईंट वाढतोय नाईन सेवन.
सांगूनच हाडलेलं एकटीन जायचं.
निलेश एक अनुभवी नारिंगाचे खेळाडू, त्याला साथ देत आहेत डॉक्टर सातपुते आणि पुजारी.
शाबास शाबास
बॉल बाहेर आणि पुन्हा एकदा पॉईंट वाढतोय दहा सात. पुन्हा एकदा चांगली सर्व्हिस, चांगला रिटर्न
शाबास. गेलो बाहेर.
आणि बॉल बाहेर. स्कोर.
ते पक्का सांग, एक प्लेअर इलो म्हणा.
चांगला प्रयत्न होता परंतु चुकतोय. दहा सात, ten seven, point nine. Service change. Nilesh Gavkar service करताना आणि हा मात्र अंडर चुकतोय. पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज होते. Seven ten,
वाईट असो ह्या बाजूक मार.
seven eleven.
Service.
Service ball बाहेर जातोय आणि सर्व्हिस चेंज होते. पुन्हा एकदा इलेव्हन सेवन. हा अंडर मात्र सर्व्हिस बॉल टाइम आउट नंतर गेम चालू. पुन्हा चांगला अंडर होता परंतु मैदानाच्या बाहेर आणि सर्व्हिस चेंज. सात बारा. अंडर छान होता परंतु लेट काढला गेला, पंचाने बॉल दिलाय. पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज होते. ट्वेल्व सेवन. बॉल बाहेर, चांगला शूट. आता मात्र पॉइंट मिळतोय. निलेशचा बॉल नेटात राहतोय आणि आठ बारा असा. हॅलो हॅलो, उंच काढलेला अंडर शैलेश सुर्वे याने. वणांचं चांगलं प्रात्यक्षिक दोन्ही संघाकडून पाहायला मिळतंय आणि हा मला वाटतं बॉल बाहेर आहे. पुन्हा एकदा पॉइंट मिळतोय नऊ बारा. हेडिंग सुद्धा चांगलं होतं. पुन्हा एकदा टाइम आउट मला वाटतं घेतला गेला. फर्स्ट टाइम आउट निलेश गावकर संघाकडून.
सुरेश शैलू सुरे यांना आता सूर. नाईन ट्वेल्व, नऊ बारा. पुन्हा एकदा चांगली सर्व्हिस, तेवढ्यात चांगला रिटर्न. उंच काढलेला अंडर, पाहूया बॉल बाहेर. सर्व्हिस चेंज बारा नऊ, तीन गुणाची आघाडी. पुन्हा एकदा सर्व्हिस करताना निलेश गावकर. चांगला रिटर्न, चांगला अंडर आणि पॉइंट मिळतोय तेरा नऊ. पुन्हा एकदा सर्व्हिस निलेश गावकर यांची. नऊ तेरा, सर्व्हिस चेंज. तेरा नऊ, जिंकण्यासाठी तीन गुणाची आवश्यकता. निलेश गावकर सर्व्हिस करताना चांगली सर्व्हिस आणि सर्व्हिसवर पॉइंट मिळतोय चौदा नऊ. जिंकण्यासाठी दोन गुणाची आवश्यकता. ना तळे संघाचे गाजलेले खेळाडू. पुन्हा एकदा बॉल बाहेर. पंधरा मला वाटतं नऊ ना, लास्ट पॉइंट आहे, मॅच पॉइंट. पुढचा सामना जय शिवराय स्पोर्ट स्वरा समर्थ स्पोर्ट. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. उंच काढलेला अंडर, चांगला शूट आणि हा मात्र बॉल बाहेर जातोय. सर्व्हिस येते ती पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज नऊ पंधरा. बरोबरी करण्यासाठी सहा गुणाची आवश्यकता, जिंकण्यासाठी सात गुणाची आवश्यकता. पाहूया लीड कमी करतात काय. आणि उत्कृष्ट शूट निलेश गावकर यांचं उत्कृष्ट शूट, पट्टे शूट म्हणावं लागेल. आणि हा पुन्हा एकदा सर्व्हिसवर पॉईंट निलेश मिळवतोय आणि सामना जिंकतोय निलेशचा संघ. सोळा नऊ ना. पुढचा सामना जय शिवराय स्पोर्ट स्वरा समर्थ स्पोर्ट.
नॉल पप्पू घाडी यांचा उत्कृष्ट अंडर, तेवढा चांगला शूट भावे यांच्याकडून. महेश भावे एक जुने जाणते खेळाडू, बरीच वर्ष या शूटिंग गेम मैदानावर खेळताना दिसत आहेत. उत्कृष्ट अंडर, पाहूया, चांगला शूट म्हणावा लागेल. अंडर चुकतोय आणि सर्व्हिस चेंज. चौथा सामना लक्षात घ्या, लिया स्पोर्ट विरुद्ध प्रियांशी पॅकर. दोन्ही संघांनी नोंद घ्या. निशा, लिया, लिशा ना, दिशा, दिशा केलंय नाही, दिशा की दिशा,
दिशा की लिशा? दिशा ना, दिशा ना.
दिशा ना, हा दिशा, दिशा स्पोर्ट प्रियाशी पॅकर. दोन्ही संघांनी पुढच्या सामन्यासाठी तयार राहायचं आहे. दोन दोन झिरो टू लव. वन हँडचं चांगलं प्रात्यक्षिक, उंच काढलेलं अंडर. पाहूया, हा चांगला शूट म्हणावा लागेल. सर्व्हिसवर पॉईंट मिळतोय चार झिरो फोर लव.
काली शक्ती आहे बबलू बाजू काढू सांग.
बऱ्याच वेळाने सर्व्हिस चेंज, चांगली सर्व्हिस, चांगला शूट म्हणावा लागेल आणि हा अंडर बाहेर.
अरे मस्त मस्त. अरे कडक रे, कडक शाबास.
वैभव सावंत यांचं चांगला रिटर्न, चांगला शूट म्हणावा लागेल. वन हँडचं चांगलं प्रात्यक्षिक, बॉल राईट मला वाटतं. उत्कृष्ट वन हँड या ठिकाणी बॉल जमिनीवर पडत होता आणि तो वन हँडने रिटर्न केला. पॉइंट मिळतोय टू फोर. आता मात्र बॉल बाहेर. फोर चार दोन चालता गुण फलक, दोन गुणाच्या आघाडी. आता मात्र अंडर चुकतोय आणि सर्व्हिस जाते ती, अर्थात point two four. Service change two four. Service करताना पप्पू घाडी, चांगला रिटर्न आणि पॉइंट मिळतोय. Sorry, service change four two.
चांगला अंडर परंतु मैदानाचे बाहेर. चांगला रिटर्न, उंच काढलेला under. Three four, four three, service change, service change four. चांगला रिटर्न, उंच काढलेला अंडर पाहूया आणि हा शूट चुकतोय आणि पॉइंट मिळतोय फोर ऑल, चार चार. महेश भावे यांचा उंच अंडर, शूट चुकतोय आणि पॉइंट एक गुणाची आघाडी घेतोय संघ पाच चार. पप्पू घाडी सर्व्हिस करताना उंच सर्व्हिस, सर्व्हिसवर पॉइंट मिळतोय. वैभव सावंत चुकतोय. पहिला time out. Sport Priyansh packers संघाने तयार राहायचंय. वन हँड काढण्याचा प्रयत्न होता पण फसला महेश भावे यांचा आणि सर्व्हिस चेंज होते. चार सहा. चांगला रिटर्न, वैभव यांचा फॉल होतोय बॉल. अंडर चांगली होती परंतु लूज काढली गेली. सामनाधिकारी महेश भावे उत्कृष्ट साम पंचगिरी करताना डाव्या हाताने वन हँडचं फसतोय आणि बॉल पुन्हा एकदा सर्व्हिस. फाईव्ह सिक्स, उंच काढलेला अंडर आणि पुन्हा एकदा पॉइंट मिळतोय सिक्स ऑल बरोबरी सहा सहा. आता सॉरी सॉरी फाईव्ह सिक्स. एक लक्षात घ्या, आता सिक्स ऑल जाईल. Six all change. Vaibhav Sawant यांचे अंडर चुकते. उंच काढलेला अंडर परंतु नेट मैदानाचे बाहेर. सेवन सिक्स, एका गुणाची आघाडी. महेश भावे यांचा संघ उंच काढण्याचा प्रयत्न, अंडर चुकतोय आणि सर्व्हिस चेंज. Six seven.
अंडर आता चुकते, पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज होते. सेवन सिक्स. चांगला रिटर्न आणि उंच काढलेला अंडर फसतोय, फॉल होतोय आणि या ठिकाणी पुन्हा एकदा service change. Six seven. Devrukhkar sir service करताना चांगली सर्व्हिस, महेश भावे यांचा चांगला रिटर्न आणि वन हँड फसतोय इथे. उंच काढलेला अंडर, जाग्यावरून शूट करण्याचा प्रयत्न, चेंज होतोय. Ground change. दोन गुणाची मला वाटतं आघाडी मध्यंतराला आहे महेश भावे सर यांच्या संघाकडे. पुन्हा एकदा पप्पू गाडी सर्व्हिस करताना एट सिक्स. रिटर्न, उंच काढलेला अंडर परंतु मैदानाचे बाहेर. संजू गावकर, हा अरे हा सॉरी सॉरी पप्पू नाही पप्पू देवरुखकर सर्व्हिस करताना चांगली सर्व्हिस, रिटर्न करण्याचा प्रयत्न फसतोय आणि पॉइंट मिळतोय सेवन एट, बरोबर, सॉरी एट सिक्स एट. चांगला शूट, उत्कृष्ट शूटचा नमुना. पुन्हा एकदा चांगला रिटर्न, उत्कृष्ट अंडर, चांगला शूट परंतु मैदानाचे बाहेर.
बबलू जोरदार जोरदार एवटून टाक म्हणा.
पॉइंट मिळतोय
एकटोच खेळता असं वाटतं गपचू. ए काय जमता.
पॉइंट एट ऑल ना, point seven nine seven nine. उंच अंडर, शूट करण्याचा प्रयत्न फसतोय, बॉल बाहेर जातो. Eleven eight. One hand काढण्याचा प्रयत्न परंतु बॉल मैदानातच. महेश भावे यांचा चांगला शूट, चौदा आठ.
लास्ट पॉइंट आठ पंधरा, एट फिफ्टीन. Service change. चांगली सर्व्हिस, चांगला रिटर्न, उंच काढलेला अंडर, परंतु ग्राउंडमध्येच बॉल. पुन्हा एकदा सर्व्हिस विरुद्ध संघाकडे, अर्थात पंधरा आठ. जिंकण्यासाठी एका गुणाची फक्त आवश्यकता. लाईन टच, फॉल, आठ पंधरा. सर्व्हिसवर पॉइंट नऊ पंधरा. धुरे सर यांचं स्वागत केलं जाते सदा पुजारे यांच्याकडून. धन्यवाद सदा पुजारे, धन्यवाद हर्षद धुरे. पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज, नऊ पंधरा. नाही, बॉल फॉल पकडायचा आहे. पुन्हा एकदा सर्व्हिस चेंज, बस सॉरी दहा पंधरा. सर्व्हिस कंटिन्यू दहा पंधरा आणि नेट टच अकरा पंधरा. टाइम आउट घेतला जातोय. बरोबरी साधण्यासाठी चार गुणाची आवश्यकता, जिंकण्यासाठी पाच गुणाची आवश्यकता.
उंच अंडर पाहूया महेश भावे यांचा नवकर सर सर्व्हिस करताना. सर्व्हिसवर पॉइंट मिळतोय आणि हा सामना जिंकतोय पुढचा संघ.
चले परेश.